आजची रेसिपी बघा किती सुंदर दिसतंय ना, एकदम मस्त आणि तेवढेच एकदम खुसखुशीत झालेले आहेत हे बघा, आणि तेवढंच क्रिस्पी पण झालेले आहेत वडे. हे बघा, आणि किती सुंदर झालेले आहेत बघा, जाळी पण मस्त पडलेली आहेत वड्यांना आणि किती खुसखुशीत झालेले आहेत बघा, एकदम क्रिस्पी. ही रेसिपी तुम्ही पूर्ण बघा आणि एकदम दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होते ही रेसिपी. आणि हे आपण आज रवा आणि बटाट्यापासून केलेला आहे, कच्च्या बटाट्यापासून, आणि खूप साधी सोपी रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी मुलांच्या डब्याला, सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या नाश्त्याला, मधल्या वेळेसाठी खाण्यासाठी तुम्ही ही कधीही करू शकता. तर रेसिपी ही तुम्ही पूर्ण बघा आणि बघितल्यानंतर प्लीज कमेंट करत जा आणि लाईक करा मेन व्हिडिओला आणि सबस्क्राईब करा फर्स्ट टाईम आला असेल तर माझ्या चॅनलवर, आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि चला पटकन बघूया कसं केली आहे ती मेंदूवड्याची रेसिपी. चार बटाटे घेतले आहेत, त्याला पहिला आपण सोलून घ्याय घेऊया, साल काढून घेऊया. साल काढून घेतली आहे बघा. हे ना आता आपल्याला चारी बटाटे किसून घ्यायचे आहेत. हे बघा असे छान असं बटाटे लांब लांब किसून घ्यायचे आहे. आणि हे लगेचच इथे मी पाणी घेतलेलं आहे, ते असं पाण्यामध्ये ठेवायचं आहे, नाहीतर ते काळं पडतं. आता हे मी बाकीचे तिन्ही पण हे बटाटे स किसून घेते. बटाटे बघा सर्व किसून घेतलेले आहे. आता मी याला दोन तीन पाण्याने चांगले असे धुवून घेते. जोपर्यंत असे पांढरे शुभ्र होत नाही तोपर्यंत चांगले हे धुवून घेते. बटाटे चांगले धुवून घेतलेले आहेत बघा तीन चार पाण्यामध्ये, आणि आता किती छान दिसतात आहेत ना, एकदम पांढरे शुभ्र. तर आता मी एका साईडला तिथे कढई ठेवलेली आहे, कढई गरम करत ठेवली आहे. त्यामध्ये आपण एक चमचाभर तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पानं, पाव चमचा राय, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मी मिरी पावडर केली आहे खलबत्त्यामध्ये कुटून, दोन मिरच्या बारीक कापलेल्या, थोडीशी कोथिंबीर. आणि आता ह्याच्यामध्ये मी पाणी ॲड करते.
पाणी बघा मी चार वाटी घेतलेलं आहे, या वाटीने मोजून घेतलेलं आहे, मोजूनच घ्यायचं आहे. आता पाण्याला चांगली उकळ येऊ द्या. मीठ ॲड करते चवीनुसार, अर्धा चमचा चाट मसाला आणि किंचित साखर. साखर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असेल तर टाका, पण चव वेगळीच येते साखर टाकल्यामुळे. मुले चांगलं मिक्स करून घेऊया. पाण्याला चांगली उकळ आलेली आहे. आता जो आपण बटाट्याचा किस करून ठेवलेला आहे त्याचं पूर्ण असे पाणी काढून व्यवस्थित असं दाबून त्याचं पाणी काढून ते आपल्याला या पाण्यामध्ये ॲड करायचे आहे. बटाट्याचा किसचं बघा पूर्ण पाणी काढून आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. पाण्याला चांगली उकळ आली की आपल्याला हे बटाट्याचं किस जास्त शिजवायचं नाही आहे, नाहीतर जास्त उकळ काढली की मग ते जास्त त्याचा लगदा तयार होईल. तर बघ इथपर्यंतच ठेवायचं आहे. आणि आता इथे बघा मी बारीक रवा घेतलेला आहे दोन वाटी, तो मी ह्याच्यामध्ये ॲड करते. आणि ही कृती जरा फटाफट करायची, कारण बारीक रवा असल्यामुळे पाणी लगेचच ते शोषून घेतं. व्यवस्थित बघा असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला ह्याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता ह्याला एकच मिनटं आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे. एकच मिनटं झाकण लावून वाफ द्यायची आहे, कारण रवा आहे तो चांगला फुलून येईल म्हणून मी झाकण ठेवलेला आहे. एक मिनटं झालेला आहे, गॅस बंद करते आणि हे मिश्रण आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया, कारण हे पूर्णपणे आपल्याला थोडं थंड करायचं आहे आणि नंतर हे मळून घ्यायचं आहे. मिश्रण बघा पूर्ण ह्याच्यात काढून घेते, चांगलं ह्याला पण थंड करून घेऊया. नॉर्मल असं थंड झालेलं आहे. तर आता बघा मी वाटीला खालच्या साईडने तेल लावून त्याच्याने सगळं व्यवस्थित असं मळून घेते. पीठ बघा असं चांगलं मळून घ्यायचं आहे.
बटाटा आणि रव्याचं बघा पीठ खूप छान असं मळून झालेलं आहे. त्याच्यात आपण छोटे छोटे असे गोळे घेऊया. तुम्हाला पाहिजे त्या साईजचे घ्या आणि असं चांगलं प्रेस करून हे बघा बोटाच्या साहाय्याने छान असे त्याचे वडे, हे बघा मस्त असे मेंदू वडे सुंदर असे तयार होतात. आणि आता ह्याच्यामध्ये मी दोन वाटी रवा आणि चार बटाटे घेतलेले आहेत. आता क्वांटिटी आमच्याकडे जास्त आहे म्हणून माणसांची, तर तुमच्याकडे कमी असतील लोकं, तीन चार असतील तर एक वाटी रवा आणि दोन बटाटे घ्या आणि त्याला दोन वाटी पाणी घ्या. मी आता ह्याला चार बटाटे, चार वाटी पाणी आणि दोन वाटी रवा घेतलेला आहे. आणि हे बघा असे सुंदर वडे करून घेऊया. हाताला जर मिश्रण तुमच्या चिटकत असेल तर हे बघा थोडंसं तेल घ्यायचं. सुरेख असे वडे तयार होतात. हे बघा मस्त वडे बघा किती सुंदर तयार झालेले आहेत. आता मी असे बाकीचे पण ह्याच पद्धतीने करून घेते. वडे बघा मी पहिले एवढे करून घेतलेले आहेत मस्त असे वडे. आता मी एवढे तुम्हाला तळून दाखवते. एका एका साईडला बघा तेल तापत ठेवलं होतं, ते पण चांगलं गरम झालेलं आहे. हे बघा एक एक आपण त्याच्यामध्ये वडा सोडून घेऊया. तेलामध्ये बघा वडे टाकल्यावर ना सोडल्यावर लगेचच पलटी करायची नाही, थोड्या वेळाने पलटी करायची आहे. हे बघा मस्त वडे कुरकुरीत गरम गरम मस्त वडे छान असे पावसामध्ये. आणि खूप म्हणजे जास्त वेळ नाही लागत, कमी वेळामध्ये एकदम स्वादिष्ट आपले मस्त असे छान वडे तयार होतात.
सर्व वडे बघा पलटी करून घे घेतलेले आहे. आणि वडे तळताना ना पहिला सुरुवातीला मीडियम फ्लेमवर ठेवायचं, मीडियम गॅसवर. वडे चांगले थोडेसे मस्त गोल्डन झाले मी थोडंसं गॅस फास्ट करायचा, कारण रवा असल्यामुळे ते लवकर त्याला कलर पकडत नाही. आणि वडे बघा मस्त असे गुबगुबीत फुगतात पण छान असे मस्त. वडे बघा मस्त छान झालेले आहे आणि कलर बघा किती सुंदर आलेला आहे. काढून घेते. असेच बघा आता आपण दुसरी पण बॅच अशी सोडून घेऊया. वडे बघा पहिल्या वड्यांसारखेच पलटी करून घेतलेले आहेत आणि आता मी थोडासा गॅस फास्ट केलेला आहे. आता हे पण वडे पूर्ण आपण तळून घेऊया चांगले. रेसिपी बघा किती सुंदर तयार झालेली आहे आणि खूपच एकदम मस्त दिसतंय ना. आणि वडे बघा किती सुंदर झालेले आहे. कोणी बोलणार पण नाही की हे कच्च्या बटाट्यापासून केलेले आहेत आणि किती कुरकुरीत झालेले आहेत बघा. तुम्हाला आवाजावरूनच समजत असेल. आणि वडे बघा, हे बघा एकदम खुसखुशीत झालेले आहेत. तुम्हाला कधीही खावंसं वाटलं तर तुम्ही ते पटकन दहा मिनिटात तयार करू शकता. आणि ही सगळे साहित्य आपल्या घरामध्येच आहे, घरच्या साहित्यामधूनच केलेलं आहे. आणि त्याचबरोबर बघा मी चटणी पण केलेली आहे. चटणीची रेसिपी पण तुमच्यावर शेअर करते. चटणीमध्ये खोबरं, मिरची, लिंबू, अर्ध लिंबू टाकलेला आहे, त्याच्यामध्ये साखर, मीठ आणि थोडे शेंगदाणे, कोथिंबीर घेतलेली आहे. आणि तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्हाला किती तिखट पाहिजे आहे ते. तर बघा मी असं सगळं मिक्स करून ती चटणी तयार केलेली आहे. ह्याच्यावर खायला तुम्ही हे शेजवान चटणी किंवा सॉसबरोबर पण सर्व करू शकता. तर आता हे तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी करून बघा. छान पावसाळा सुरू आहे, गरम गरम पावसाळ्यामध्ये मेंदूवडे खा एकदम दहा मिनिटामध्ये तयार करून. आणि सबस्क्राईब करा चॅनलवर, लाईक करा आणि कमेंट करा कमेंट करा. Thank you.